हेडलाईनचे प्रायोजक आहेत हर्षल प्लायवूड. घर तुमचे, सजावट आमची. सस्ता रोएगा बार बार, महंगा रोएगा एक बार. हर्षल प्लायवूड येथे पंचावन्न रुपये स्क्वेअर फीटपासून प्लायवूडची सुरुवात आहे. तसेच महिलांची पसंत म्हणजेच मॉड्युलर किचन ट्रॉली. सर्व प्रकारचे हार्डवेअर मिळेल. त्यामध्ये संडास bathroom door, aluminium section windows, Fevicol Aerolite, B T C पट्टी, डोर किट, गोदरेज लॉक असे सर्व प्रकारचे फर्निचरला लागणारे हार्डवेअर आपल्याला होलसेल भावात मिळेल. त्यासाठी आपण हर्षल प्लायवूडला एक वेळेस अवश्य भेट द्या. आणि हो, आमच्याकडे कार्पेंटर म्हणजेच सुतार मिस्त्री पण मिळेल. आमचा पत्ता जयराम हाईट्स, हेमंत क्लासेस शेजारी, महाबळ रोड, जळगाव. संपर्क चौऱ्याण्णव बावीस सत्याहत्तर पंच्याहत्तर सहासष्ट. नमस्कार, आपण पाहत आहात C I news. Yawal Sangvi येथे घाणीचे साम्राज्य, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. पावसाळा सुरू होऊन एक महिना होऊन गेला तरी पण ग्रामसेवक यांनी गावात कोणतेही साफसफाई केलेली नाही. आम्ही ग्रामसेवक यांना वारंवार सांगून सुद्धा साफसफाई करत नाही आहे, त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात. ग्रामपंचायत सांगवी बुद्रुक, तालुका यावल येथे पाच नंबर वॉर्डामध्ये पावसाच्या पाण्याने गटारी तुंब भरलेले असून त्यामध्ये मोठ्या प्रमाणात घनकचरा अडकलेला आहे. याची माहिती ग्रामपंचायत कार्यालय येथे सरपंच ग्रामसेवक यांना दिली असता त्यांनी स्वच्छ करण्याचे सांगितले, परंतु वारंवार तक्रार देऊन देखील ते गटार स्वच्छ करण्याचे काम आतापर्यंत होत नाही आहे. दरम्यान पाच नंबर वॉर्डामध्ये अनेक गल्ल्यांमध्ये गटारी तुंब भरलेले असून मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य निर्माण झालेले आहे. याची तक्रार करून देखील आमची दखल घेतली जात नाही आहे. सदर सफाई कर्मचारी यांना गटार काढण्याबाबत विचारणा केली असता त्यांनी अरेरावीची भाषा वापरली व तुम्ही मला पगार देता का, तुमच्याने जे होईल ते इथे माझी तक्रार करा अशी भाषा वापरण्यात आली. तरी सदर ग्रामपंचायत व सर्व सफाई कर्मचारी यांना वारंवार सांगून देखील स्वच्छ स्वच्छतेचे काम होत नसेल तर आम्ही काय करावे? कारण एकतर पावसाळा आणि त्यामध्ये साचलेल्या पाण्यावर होणारे डास आणि त्यामुळे उद्भवणारे आजार हे होऊ नये याकरिता आमच्या वार्डात स्वच्छता करण्यात यावी व सर्व गटारीचा पाण्याचा मार्ग मोकळा करण्यात यावा, अन्यथा गटार साफसफाई नाही झाल्यास मी किशोर सोनवणे यावल तहसील कार्यालयाजवळ उपोषणास बसेल, याची दखल घ्यावी असा इशारा किशोर सोनवणे यांनी दिला आहे. यावल येथून Jumma Tadvi, crime investigation news, Yawal.